दीक्षाभूमी येथे आंबेडकर कॉलेजच्या मागील भागात हे जे दीक्षाभूमीचं प्रवेशद्वार आहे, याच्या अगदी पाठीमागच्या भागात इथं लेआउटचं आणि काम सुरू आहे, जिथं शासनाने एक प्रोजेक्ट टाकला होता. हे कॉटन रिसर्च सेंटरची जागा आहे आणि कॉटन रिसर्च सेंटरच्या जागेवर कसलं बांधकाम केलं जात आहे हे अजून माहीत नाही, पण कॉटन रिसर्च सेंटरची ही जागा आहे आणि अगदी हे दीक्षाभूमीच्या प्रवेशद्वार जे आहे, उत्तरेकडील प्रवेशद्वार, उत्तरेकडील प्रवेशद्वारात नव्याने एक बांधकाम केलं जात आहे, जिथं प्लॅनिंग केल्या जात आहे आणि हे खोदकाम सुरू आहे. इथं JCB सुरू आहे. हे महाराष्ट्र शासनाच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की इथे ते शासनाने एक प्रोजेक्ट सुरू केला होता दीक्षाभूमीच्या सौंदर्यीकरण आणि विकासाच्या दृष्टिकोनातून. हा अगदी पाठीमागचा भाग आहे, ज्याला उत्तरेकडील प्रवेशद्वार म्हणतो. या उत्तरेकडील प्रवेशद्वारात हा कार्यक्रम सुरू आहे. याची दखल घ्यावी शासनाने. अधिकृत अनधिकृत की दीक्षाभूमीच्या सौंदर्यीकरण व विस्तारीकरणासाठी अडथळा निर्माण करण्यासाठी तर हे कन्स्ट्रक्शन बांधकाम केल्या जात नाही ना, याची जाणीव शासनाने ठेवावी.